रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हे आधुनिक जगातले औरंगजेब आहेत. ज्या पद्धतीने औरंगजेबाने आपल्या वडिलांना आणि आपल्या भावांना त्रास दिला, त्याच पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी शेवटच्या दिवसात बाळासाहेबांना त्रास दिला, हे नेहमी राज ठाकरे यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यांनी आपल्या वडिलांच्या विचारांची प्रॉपर्टी नाही घेतली, तर त्यांनी आपल्या सख्या भावांना प्रॉपर्टी करता त्रास दिला आणि ते वाद कोर्टापर्यंत गेले हो. शेवटच्या दिवसांमध्ये त्यांनी बाळासाहेबांच्या विचारांचे जे दुश्मन आहेत त्यांच्याशी हातमिळवणी केली हो. बाळासाहेबांच्या दुश्मनांच्या हातमिळवणी बाळासाहेब गेल्यानंतर, म्हणजे गेल्यानंतरही त्यांनी बाळासाहेबांना यातना दिलेल्या आहेत. असे हे उद्धव ठाकरे आधुनिक जगातले औरंगजेब आहेत हो. आपल्या भावांचा सुद्धा प्रॉपर्टी करता त्यांनी काटा काढला. जे आपल्या भावांचे नाही झाले ते जनतेचे काय होणार आहेत? आधुनिक युग के औरंगजेब है. जिस तरह औरंगजेब ने अपने पिताजी को तकलीफ दी, अपने भाइयों को तकलीफ दी, उसी तरह उद्धव ठाकरे जी ने अपने पिताजी को अंतिम क्षण में बहुत तकलीफ दी. ये खुद राज ठाकरे जी ने कितने बार बोला है. अपने पिताजी की विचारों की प्रॉपर्टी उन्होंने नहीं ली, लेकिन असली संपत्ति, असली प्रॉपर्टी के लिए अपने सगे भाइयों का कांटा निकाला और ये वाद कोर्ट तक चला गया. अरे ये तो छोड़ो, बाला साहब जी ने आखिरी क्षण तक कांग्रेसी विचारों से दुश्मनी की थी, लेकिन बाला साहब जाने के बाद सत्ता के लिए, कुर्सी के लिए इन्होंने कांग्रेस से हाथ मिलाया. कितनी तकलीफ हुई होगी बाला साहब जी को. उनके मरने के बाद भी उन्होंने बाला साहब जी के आत्मा को यातना दी है. इसीलिए उद्धव ठाकरे, आप आधुनिक युग के औरंगजेब हो.